हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं माप घेऊन पेपर कटिंग कसं करायचं ते शिकवलं होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते पॅटर्न ठेवून अस्तरचे ब्लाऊज कसं कट करायचं ते शिकवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे घेतलं आहे एक अस्तर घेतलं आहे आणि हे ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. साडीमधलं ब्लाऊज पीस आहे ते आपण कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना ब्लाऊज अस्तरचं ब्लाऊज कटिंग करता येत नाही म्हणून मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. मी ते ऐंशी मीटरचं हे अस्तर घेतलेलं आहे आणि हे साडीमधलं पीस आहे. हे एक मीटरचं निघतं साडीमधलं पीस. आपण आधी ब्लाऊज पीस ठेवूया आणि मग त्याच्यावरती अस्तर ठेवू. हे पहा, हे ब्लाऊज पीस आहे आपलं. हे ब्लाऊज पीस असं ठेवून घेऊ. हे पहा, हे ब्लाऊज पीस ठेवून घेतला आपण. खूप माझ्या मैत्रिणी अस्तरवर पॅटर्न ठेवून कट करता, आपण तसं न करता दोघं एकासोबत ठेवून कट करून घेऊ. आणि मी त्याच्यावरती असं अस्तर ठेवून घेतलं. हे पहा, अस्तर खाली ब्लाऊज ठेवायचे आणि वरती अस्तर ठेवायचे. मी अस्तर ठेवून घेते, त्याला व्यवस्थित करून घेऊ. हे पहा, असं करून घेऊ आपण, असं व्यवस्थित करून घ्यायचे त्याला. हे पहा, ही आपली उघड बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. हे पहा, आपण ते पॅटर्न काढलेलं होतं ना, ते पॅटर्न ठेवून घेऊ. असं पाठीमागचा भाग हा बंद बाजूकडूनच ठेवायचा आहे. हा पहा, इथे ठेवून घेते मी. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे त्याला. त्याला आधी मार्जिन करून घेऊ. हे पहा, असं मार्जिन करून घ्यायचे. हा गळा पण तीन इंचाचा यायला पाहिजे, इकडे व्यवस्थित ठेवायचे. आपला झाला हा पाठीमागचा भाग. आपण याला कटिंग करून घेऊ. आपण सर्व पॅटर्न ठेवून घेतले असते आणि मग मार्जिन केली असती. तसं न करता आपण असंच ठेवून एक एक पॅटर्नची मार्जिन करून आणि मग कटिंग करून घेऊ. नवीन असताना मग त्यांना समजत नाही की कटिंग कसं करायचं बुवा आणि पॅटर्न कसे ठेवायचे, म्हणून त्या त्यांनी एक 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 पॅटर्न ठेवून कट करू शकतो आपण. आपला हा पाठीमागचा भाग, हा पहा पाठीमागचा भाग.
आता इथे आपण क्रॉस पट्टी ठेवूया. क्रॉस पट्टी आपण इथे ठेवूया. आता क्रॉस पट्टीची कटिंग करून घेऊ आपण. क्रॉस पट्टीची कटिंग करून घेतोय. ही आपली क्रॉस पट्टी निघाली. आता आपण कटोरीला मार्जिन करून घेऊ. अशी कटोरी ठेवून घ्यायची. आपली कटोरीची मार्जिन झाली. आता कटोरीला आपण कटिंग करून घेऊ. कटोरीची ही कटिंग झाली. ही पहा कटोरी. आता आपण साईड पार्ट ठेवूया. हे पहा असं मार्जिन करून घेतलं आपण साईड पार्टच्या. आता त्याला कटिंग करून घेऊ. हे पहा हे आपला साईड पार्ट निघालाय. त्याला असं ठेवून घेऊ मग आपण. हे पहा असं ठेवून घ्यायचे. त्याला मार्जिन न करता आपण कटिंग करून घेऊ फक्त. हे पहा हे पहा आपली ज्या झाली ही बाही कटिंग. चला तर मग व्हिडिओला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कटिंग टिचिंग कशी करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद.